अरे चला चला, लवकर चला, तया प्रोग्राम सुरू होल आणि आपण आयाच राहू.
आई आई गो, परलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कंची ना कंची येतच मधीन. हे मेल्या प्लॅस्टिकनी जगना नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो हिला समिंदर. आणि आता?
आता काय तर?
आता निसता समधी करा प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
ही मेलीचा नेहमीचाच आहे. ए, हिला सोडा आणि बघा आपण कया आयलो इथे.
बाई, काय मस्त सजविलाय हॉल.
आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आयल्या.
ग बाय, म्हणजे मंगला गौर खेळाला.
आपण काय या बोलत बसले आहो? चल खेळायला जाऊ. चल चल, लवकर चल.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा,
बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला,
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा,
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा ग,
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा, नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. घाऊ घाल माझा पाहुणा, माझ्या परस त्यो देखना. खाऊ घाला माझा पाहुणा, माझ्या परस त्यो देखना. बहिणी संग काना ग, आनंद मनात मावना. बहिणी संग काना ग, आनंद मनात मावना. करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग. करीते करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. खुश.
हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबई तुला.
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तुझी प्लास्टिकचा कचरा नाल्यान टाकतोस?
तुला का करायचंय?
ए, तुमच्या अशा वागण्यामुळेच सगळा निसर्ग आणि समुंदर नुसता प्लास्टिकशी भरलंय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येते अडकून.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
मी तर होईन चांदणी अतीच उंच गगनी. मी तर होईन चांदणी अतीच उंच गगनी. तिथं तू कैसा येशील र, तुझी माझी भेट कैशी र, तुझी माझी भेट कैशी र.
हे पावलाय देव माझा मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी, देवा तू घाबर पावर मल्हारी, देवा तू घाबर पावर मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. पावलाय देव माझा मल्हारी.
माझे मोठे मायांचा. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांना तुम्ही रुसल्या ग, बाया लोकांना तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार, मागतान सोनियाचा हार ग.
अरे हात में गजरा फूलों का हार, जय शंकर जय जयकार.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान फुलवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान फुलवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. ए आई, अजून काय पाहिजे बायांना मागता?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान फिराला मोटार कार ग.
आपल्या सगळ्यांचा एकच लक्ष, कर्तव्य अजून ध्येय असला पाहिजे, तर आपणच आपल्या पर्यावरणाचा आणि दर्या राजाचा, जो आपल्या सगळ्यांचा पोशिंदा म्हणून ओळखला जात आहे, जो आपल्याला वर्षानुवर्षे मावऱ्यांच्या रूपात खजिना कायमस्वरूपी देत आलाय. पर्यावरणाची, दर्या राजाची स्वच्छता, वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान हाय.
चला, पुढची शाळा.